नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र Shankar Patil, MS smart farming YouTube channel व शंकर पाटील उमाटे या फेसबुक चॅनलवरती, या पेजवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत आपले मुखेडचे जे हवामान अंदाजक आहेत शिवाभाऊ चिवळे यांना. आता आज तारीख आहे 5 नोव्हेंबर 2025. यापुढून आता खरं म्हणलं तर शेतकऱ्यांसाठी कशा पद्धतीनं पावसाचं वातावरण राहणार आहे, थंडी राहणार का नाही, का अशाच पद्धतीनं पाणी अजून आपल्याला त्रास देणार आहे, धुवारी पडू शकते का, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे आज आपण जे आपले हवामान अंदाजक आहेत शिवाभाऊ चिवळे यांच्यापासून पूर्ण माहिती घेऊयात. नमस्कार शिवाभाऊ.
नमस्कार, जय श्रीराम.
शिवाभाऊ, आज आता 5 तारखेपासून पूर्ण आता नोव्हेंबर महिन्यापर्यंत कशा पद्धतीने राहील का, पाण्याचे दिवस संपले का अवकाळी पाणी पुन्हा आहे, ह्या सर्व गोष्टीची माहिती आपण आपल्या शेतकऱ्यांना द्यावी.
आज दिनांक 5 नोव्हेंबर 25. आजपासून सर्व दूर कुठंच आता एक थेंब सुद्धा पाऊस पडणार नाही.
बर,
कुठंच कुठंच पडणार नाही, कुठंच.
पूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा.
पूर्ण महाराष्ट्र, मराठवाडा, आपण नांदेड जिल्हा सांगतो, त्याच्या बाद आपल्याला लय झालं तर आपण मराठवाडा सांगतो, आपल्या तालुका नांदेड जिल्हा, लातूर जिल्हा हे तर आजपासून सर्व दूर उघाड राहील.
हा, हम्म हम्म हम्म
शेतीचे कामं बिंदास करा, पेरणी करून घ्या, पेरणी करून घ्या, सगळं शेतीचे कामं करून घ्या. आता इथून कुठंच कुठल्याच प्रकारे कुठल्याच प्रकारचा पाऊस राहणार नाही.
हम्म
आपण सांगण्या त्या मागील तारखेला की 5 तारखेपासून कुठं ना कुठं एक थोडा अर्धा घंटा म्हणा, 15 मिनिटं म्हणा, 20 मिनिटं म्हणा सडक राहील.
5 तारखेपर्यंत.
पण चांगला पाऊस कुठं कुठं चांगला बी पडलाय, कुठं कुठं 10 मिनिटं बी पडलाय आणि शेतीसाठी चांगलं झालेलं आहे. आता इथून शेतकऱ्यांना बिंदास शेतीचे कामं करून घ्यावे, पेरणी करून घ्यावे, जे कोणाचे काय हल्लर जर राहिले ते बी काढून घ्यावे. आता ह्याच्या पुढे बी आता इथून 1-2 दिवसांना म्हणा, 3 दिवसात म्हणा, चांगल्या प्रकारे थंडीला सुरुवात होते.
बरं, मग आता शिवाभाऊ, इथून आता थंडी तर तुम्ही चांगली पडणार आहे म्हणाल्या, कारण की पाणी चांगलं पडलेलं आहे, त्याच्यामुळे थंडी सुद्धा चांगलीच कडकडाची असेल.
हा राहणार.
त्याच्यामध्ये आता जे आता आपलं तूर पीक आहे, आता मग हे उधळण्याची शक्यता असू शकते 100%, हे धुवारी पडू शकते, थंडी पडू शकते.
हा हा हो, धुवारी येणार, धुवारी तर थंडी आल्यावर धुवारी येणार, पाणी आल्यावर धुवारी हे 100% 2-3 दिवसात येणार.
अच्छा, तर मग आता यावरती काही उपाय तुमच्याजवळ, म्हणजे काही शेतकऱ्यांना काही मार्गदर्शन करू शकता का याबद्दल काही?
हा, हे 2 दिवसात धुवारी बी येणार.
हा.
धुवारीसाठी एक उपाय म्हणजे एक पिचकारी तर घेऊ शकतात, त्याच्याने एक 20% फरक पडतोय. धुवारीवर फरक पिचकारीने पडू शकणार तरी एक 20% बुरशीनाशक काही घेतल्या तर.
हम्म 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 हम्म
त्याच्यावर एक उपाय चांगला गावरानी उपाय म्हणलं तर शेतकऱ्यांनो, तुमची रास झालेली आहे, तुमच्या शेतामध्ये खळे केलेले आहे, त्याचे काय गुळी आहे, सोयाबीनची जी गुळी आहे, सोयाबीनची गुळी आपल्या हार धुऱ्याला टाका, कुठेही टाका आणि त्याला संध्याकाळच्या टायमध्ये थोडं भिजून खराब खराब जे गुळी आहे त्याला तुम्ही फुकून टाका, म्हणजे जाळ लावा.
हम्म अच्छा. हम्म
जाळ लावायची म्हणजे जाळ जळायचं नाही त्यांना, फक्त त्याचा धूव व्हावं.
हम्म
त्याचा जर धूव म्हणजे आकाशात झाला, म्हणजे असा आभाळात झाला तर त्याच्यामुळे तुमच्या तुरीवर धुवारी पडणार.
अच्छा.
धुवारीला एकमेव रामबाण उपाय म्हणलं तर फक्त धुवायला धुवाच मारते. त्याच्यासाठी तुम्ही काय म्हणतात त्याला हे गुळी आहे, वेस्ट गुळी आहे, ते तुम्ही 4 क्विंटलला 4 टाकून पुऱ्या जर तालुक्यात जर असं जर केल्या तर आपल्या पुऱ्या तालुक्यात धुवारी येऊ शकणार.
आपली जी गोळी आहे, जे वेस्ट आहे, शेतामधलं
हे त्याच्यावर रामबाण उपाय, चांगला उपाय म्हणलं तर तुमचा 80% त्याच्यावर तुरीवर चांगला परिणाम होतो त्याच्यानं.
प्रत्येक आणि शेतकरी मित्रांनो, याच पद्धतीने आता ते त्यांचं झालं पूर्ण उपाय. आता माझ्या पद्धतीने जर बघायचं झालं तर सगळ्यात नंबर एक काम करते बुरशीनाशकासाठी बायोमिक्स म्हणायचं जे आपलं परभणीचं विद्यापीठाचं जे औषध आहे ते एकरी जर तुम्ही समजा 5 किलोची जर ड्रिंचिंग केलात तर जवळपास तुम्हाला जे काही आतून बुरशीनाशक यायची असते फ्युजेरियम वेल्टिंग अशा पद्धतीने ते तुम्हाला 100% त्याच्यावरती रिझल्ट भेटून जाते. त्याची फवारणी सुद्धा करू शकता, ड्रिंचिंग सुद्धा करू शकता. आता या पद्धतीने आपलं आहे इथून पुढे पूर्ण नियोजन शेतकरी मित्रांनो अशा पद्धतीने आपण करावं. धन्यवाद माझ्या शेतकरी मित्रांनो.